नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करते. धन्यवाद. बघा, मी आता तुमका थोड्याच वेळात आता इकडे लाकडं बिकडं कशी फोडतात तो भाग मी आज दाखवणार आहे. त्याच्या अगोदर ही बघा कोकणात कशी फुलांची झाडात ती बघा, एका रातराणी म्हणतात. हे बघा, मी तुमका आता दाखवते व्हिडिओ आहे. हे बघा, आमच्या असा परसवाट बाजूक असं झाड आहे रातराणीचं. एका रात्रीचो वास असता, एकदम सुगंध वास असता त्या फुलांका. हे बघा मंडळी, पावसापूर्वीची कामं मी तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे. कोकणात कसे प्रत्येकजण लाकडा फोडतात तो भाग मी तुमका पूर्ण या व्हिडिओत दाखवणार आहे. कारण पावसात ही सुकी लाकडा भेटत नाही, त्याच्यामुळे ही पूर्वतयारी चालू झालेली आहे कोकणकरांची. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी तुमका आता लाकडा दाखवतो इकडे. हे पावसाळ्यासाठी लाकडा अशी तयारी करतात. हे बघा, पावसाळ्यात सुकी लाकडा भेटत नाही, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. हे बघा, ही अशी बारीक करून ठेवणार फोडून बिडून. हे बघा, ही आता कोयत्यानं आता तोडता आणि अशी बारीक पीस बनवणार. हे बघा, एवढी लाकडा तिकडे अशी फोडून ठेवणार. हे बघा, हे आता इकडे मी फोडतोयच हे लाकडा ही. हे बघा, हे कुऱ्हाडीने अशी फोडून अशी घेतलेली आहेत. हे बघा, तिकडे पण लाकडा आहेत. हे बघा, एवढा आमचा लाकडू आहे बघा, एवढा आता बारीक करूचा फोडून ठेवणार. पावसाळ्यात मग ती सुकी भेटत नाही ना, त्याच्यासाठी. हे आता मिरगाची तयारी. आता तुमका दाखवते कशी लाकडा फोडते ती. लाकडा आता बाय मिरगाची बाबा तयारी चाललेली आहे. आता फोडून ठेवता लाकडा. हे बघा, तशी लाकडा फोडूची लागते. तयारी चाललेली आहे सगळी. दाखवते कशी लाकडा फोडते ती. हे बघा, ही कुऱ्हाडा दीड किलोची कुऱ्हाड आहे बघा, त्यांना लाकडा फोडणार. हे बघा, कशी भेतळताव ती बघा. ही बघा खाली, ही बघा, अशी लाकडा भेटून टाकूची लागते.
हे बघा आता कुऱ्हाड कशी मारता येते बघा इकडे. हे बघा त्या फटक्यात टाकताय तोडून. हे बघा ही लाकडं फोडूची लागतात. ही पावसाची तयारी, पावसात लाकूड भेटत नाही बाबा, त्याच्यासाठी ह्या आता फोडून ठेवता होता. ही बघा लाकडं, हे बघा आता कसं दिसतंय ते बघा जणू. हे बघा, हा. हे बघा एकदम चंदनी सळपू. बारकीत ना लाकडा जरा सावकाश मारूचा लागता त्यांका. हे बघा, हे लाकडं फोडूची लागतं. घेते मोठं ठोंबरा. हे बघा, हा बघा केवढा ठोंबरा आता आता फोडणार आता. मी ऑर्डर पण घेते लाकडा बिकडा फोडूची असली तर, ऐकलं संदीप? हा, कोणती लाकडं आली मला हे टाकलं दोन तुकडं करून तर. हे बघा शॉर्टिंग मला हो सळप्याचं मला इकडे. आणि हे बघा इकडे बारीक तुरू हा. हे बघा दिसता का बारीक तुरू? हे बघा ही बारीक साला ही पेटवणे चांगली असतात आणि ही सोपं असतात वरची साला, म्हणून त्याचे शॉर्टिंग करून ठेवायचो. आणि हे बघा हे आता सळपो, आता याचं सळपो पाडवतो. हे बघा, हा बघा असं काम चाललेलं. हे बघा हे लाकडं अशी भेटून ठेवायची, ती पावसात उपयोगी भेटतात. पावसात काय जाणार लाकडा सुक्या, त्यांच्यासाठी बाबा चाललेला काम हे आता. धमक रे तर गरम व्हावा. हे बघा पावसात आता सुकी लाकडं भेटत नाही, त्याच्यासाठी बघा ही आता एवढी कोयतेन साफ करून काढला ना. हे बघा असं हे जंगलातली लाकडं ही अशी काढताय बघा. हे बघा असा प्रत्येक शेतकऱ्याक असा पूर्वतयारी करूची लागतं. आता पाऊस इलो जवळ, आता पाऊस पण थोड्या काही दिवसात लागून गेलेलो आणि आता जवळ इलेलो, आता मिरगाचो टाईम इलेलो जवळजवळ. व मे महिन्यातच वाटतं यावर्षी पाऊस पडणार. हे बघा अशी ही लाकडं आता घेऊन जाणार आणि तिकडे मग फोडणार ती, अशी तयारी करूची लागता. हे बघा पूर्ण असं इकडे जंगल आहे.
आता तुमका दाखवते प्रत्येकाची कामं काय काय चालली आहे ती आपल्या कोकणात. बघा आता भाजी एक फणस पण घेऊन इलेलो, दमून इलेलो आता आता उन्हात ना.
आता पंखो लावणार आणि झोपणार.
हे बघ आता पंखू लावून झोपणार, हे कामं चाललेलीच आहे बघ कोकणात आता प्रत्येकाची.
भाजीची वाट बघत झोपणार.
हां, जनता भाजीसाठी बघा हे फणस आता घेऊन येतात.
हे झाली की उठणार जेवका.
हे बघा, आणि हे आता लाकडा एवढी अजून फोडूची शिल्लकच. आज तो दुसरो दिवस आहे. हो बघा एवढी लाकडं आता फोडले सकाळपासून. हे बघा प्रत्येक माणूस आपल्या कोकणात ही अशी तयारी करतात, पाऊस येणार त्याच्यासाठी. ही पावसात काय सुकी लाकडं भेटत नाही, त्याच्यासाठी ही बघा आता ही तयारी चाललेली आहे, अशी फोडून ठेवतात लाकडं. हो बघा आमचं मेस्त्री बघा आता लाकडा पडता बघा. आता दोन तीन दिवस जरा चिऱ्याचं काम बंद आहे, त्याच्यामुळे आता ही घरची कामं लागलेली आहेत. हां, हे काय सकाळी कधीपासून फोडतं ही लाकडं? हे बघा हे दुपारनंतर आता एवढी लाकडं पडला ना. सळपच बघा काय आहे तो एकदम मी प्युअर साडी वा. हे बघा असं काम चाललेलं प्रत्येकाचं. हे बघा एवढी आता दिवसभर लाकडा फोडलेली आहेत. हे बघा एवढी मी लाकडा फोडली आज दिवसभर. हे बघा या पद्धतीत अशी लाकडा भरून ठेवतात. हे बघा, हे बघा हे एक थप हा, आणि आता दुसरी दाखवते लाकडा भरलेली कशी ते. हे बघा अशी माचलणी वगैरे करतात आणि लाकडा या पद्धतीत भरून ठेवणार पावसात. हे बघा या पद्धतीत लाकडात अशी भरलेली, पावसाळ्यात भेटत नाही सुकी लाकडा, त्याच्यासाठी अगोदर तयारी करून ठेवतात. बघा कशी लाकडा फोडतात ती बघा तुमका दाखवते आता इकडे. हे बघा ही पद्धत आहे लाकडा फोडण्याची. पावसापूर्वीची कामं चालू झालेली आहेत आपल्या कोकणात. हे बघा आता तुमका कोकणात कशी माणसं आपली ही लाकडा फोडतात ही दाखवतोय, कारण पाऊस येण्यापूर्वीची कामात जोरात चालू झालेली आहेत कोकणात. हे बघा गॅस असली तरी पण ही लाकडं फोडूचीच लागतात, कारण गावी अशी लाकडं असतात आणि जेवणासाठी अशी पावसात भेटत नाही ना, व पाऊस पडल्यामुळं सुकी लाकडं भेटत नाही, त्याच्यामुळं ही अशी सुकी लाकडं फोडून ठेवतात. हे बघा प्रत्येक शेतकरी आपली ही लाकडं अशी फोडून ठेवतात घरी. हे बघा ह्यो आमचो अण्णा लाकडा फोडणार, अण्णा भारी हो लाकडा फोडणार इथला. बघा अण्णाचा कसं बघा कसे सळप्यार सळपो काढला ना.
बघा, ह्या वयात सुद्धा तो काम करता. हां, आणि हे जवान पोर उडये मारतात. एवढं म्हातारो माणूस बघा कशी लाकडा फोडता तो. ही बघा, ही जी अजून लाकडा एवढी फोडूची आहेत. असं काम चाललेला दिवसभर. त्यांना फोडलेली तुमका लाकडा दाखवणार आहे. हे बघा, आता प्रत्येक टाईम काय एक दोन तास असतील ते घेऊन असे. हे बघा, इकडे लाकडा फोडतात जसं टाईम भेटतात तसं. काम चाललेला जोरात एकदम. भेतळता तो बघा. ही बघा, ही अण्णान लाकडा फोडलेली आहे तिकडे. आणि हे बघा, अशी पावसाची तयारी म्हणून हे बघा आपल्या इकडे बाजू वळचणी घालून ठेवलेली आहे तिकडे. एवढी लाकडा अशी फोडलेली होती बघा. प्रत्येकजण अशी लाकडा फोडल्यानंतर अशी डाळून ठेवतात. आणि बघा, ही पावसात उपयोगी पडतात ही बघा लाकडा. अजून त्यांची लाकडा फोडूची आहेत शिल्लक. हे बघा, या पद्धतीत अशी पॅकिंग एकदम भरून ठेवणार कचाकच.